Audio Jungle. Audio Jungle.
देशातील आदर्श पिढी घडवण्याची ताकद फक्त शिक्षकातच आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी केले. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथे मातोश्री लक्ष्मीबाई सातलिंगप्पा म्हेत्रे प्रशालेत कैलासवासी सातलिंगप्पा म्हेत्रे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित केलेल्या शिक्षक संवाद मेळाव्यात माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे बोलत होते. प्रारंभी राष्ट्रपिता महात्मा गांधी तसेच माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या शिक्षक संवाद मेळाव्यात पोमू राठोड, दत्तात्रय हिळी, शंकर होनमाणे, संतोष जोगदे यांच्यासह अनेक शिक्षकांनी विविध विषयावर समस्या मांडल्या. यावेळी डॉक्टर उदय म्हेत्रे यांनी शासनावर जोरदार हल्ला चढवत बदलापूर घटनेचं निपक्षपाती सखोल चौकशी न करता एन्काउंटर करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सरकार करत असल्याची टीका यावेळी केली. यावेळी प्रथमेश म्हेत्रे यांनी देखील शिक्षकांनी म्हेत्रे परिवारावरती असेच स्नेहबंधन ठेवून सहकार्य करावे असे सांगत तालुक्यातील प्रत्येक काम म्हेत्रे परिवार करण्यासाठी कटिबद्ध असल्याची भावना व्यक्त केले. प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक सिद्धराम पाटील यांनी केले. मान्यवरांचे स्वागत सूत्रसंचालन कल्याणी कर्णे यांनी केले. शेवटी आभार माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे यांनी मानले. यावेळी श्रीमंत म्हेत्रे, संस्थेचे सहसचिव महादेव खेड, शंकर देसाई, परमशेट्टी प्रशालेचे मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे, रुद्देवाडी आश्रमशाळेचे मुख्याध्यापिका बेबी करवीर, प्राथमिक मुख्याध्यापक संजय समाने, रामा गद्दी, बसवराज हिरतोट, शरणगौडा पाटील, संजय गायकवाड, श्रीमंत म्हेत्रे यांच्यासह बहुसंख्य शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी म्हेत्रे प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.